स्मार्ट कनेक्ट बाय स्वराज ह्याचा फायदा तुम्हाला काय आहे मित्रांनो, की ट्रॅक्टर तुमचा शेतामध्ये चाललेला आहे खरा, पण ट्रॅक्टर काय काम करतोय, ट्रॅक्टर चालू आहे की ड्रायव्हरने बंद केला आहे का ट्रॅक्टर कुठे गेला हे तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल तुमच्या मोबाईलवरती एका क्लिकवरती ट्रॅक्टर कुठे आहे, ट्रॅक्टर काय काम करतो आहे, ट्रॅक्टरमध्ये डिझेल किती आहे, ट्रॅक्टर गरम झाला आहे, थंड झाला आहे, हे सगळं तुम्हाला माहिती तुमच्या मोबाईलमध्ये मिळणार आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रविण मळेकर, किरण मोटर्स स्वराज ट्रॅक्टर बारामती येथून. दिवसेंदिवस स्वराज ट्रॅक्टरची लोकप्रियता वाढत चाललेली आहे. अशामध्येच स्वराज कंपनीने टारगेट सहाशे तीस नावाचं एक असं अविश्वसनीय मॉडेल लॉन्च केलेलं आहे की जे मॉडेल तुम्हाला मल्टीपर्पज म्हणजे बहुउद्देशीय अशा भागामध्ये वापरायला मिळते. तर हे ट्रॅक्टर तुम्हाला आंतरमशागतीसाठी तसेच साठी आणि किरकोळ शेती वगैरे काय असेल अशा कामासाठी तुम्हाला ट्रॅक्टर असा वापरता येतो. तर ह्या ट्रॅक्टरबद्दल माहिती घ्यायला गेलं तर मित्रांनो, हा ट्रॅक्टर आहे सहाशे तीस डी आय. सगळ्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा ट्रॅक्टर डी I इंजिनमध्ये येतो. ह्याचा फायदा तुम्हाला अशा प्रकारे होतो की तुम्हाला मायलेज वगैरे चांगला मिळतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ह्या ट्रॅक्टरची एच पी एकोणतीस एच पी आहे, एकोणतीस एच पी असले आहे. तसेच तेराशे एकतीस सी सी इंजिन तुम्हाला याच्यामध्ये मिळते. जास्त सी सी इंजिन मिळाल्यामुळे तुम्हाला ट्रॅक्टरचे मायलेज आणि ट्रॅक्टरवरती येणारा लोड हा एकदम प्रमाणात लोड, त्यामुळे ट्रॅक्टर इंजिन तुम्हाला चांगल्या प्रकारे परफॉर्मन्स देतं. तशाच प्रकारे बघायला गेलं मित्रांनो तर हा ट्रॅक्टर तुम्हाला सिंक्रोमेश गिअरबॉक्समध्ये येतो. हा ट्रॅक्टर हाय, लो, मीडियम अशा तीन प्रकारामध्ये तुम्हाला गिअरबॉक्स मिळतो. आणि ह्या ट्रॅक्टरचं सिंक्रोमेश गिअर असल्यामुळे तुम्हाला गिअर शिफ्टिंग करायला एकदम सहजरित्या तुम्ही गिअर शिफ्टिंग करू शकता. ट्रॅक्टरचे गिअर शिफ्ट करताना किंवा गिअर बदलताना कोणत्याही प्रकारचा आवाज येत नाहीये, हा एक विषय महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे आपण ट्रॅक्टरच्या बाबतीत बघायला गेलं तर ट्रॅक्टरचं हायड्रोलिक हे एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे. तुम्ही जर हायड्रोलिक बघायला गेला मित्रांनो तर लहान ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला अशा प्रकारचे हायड्रोलिक, एवढं दणकट हायड्रोलिक तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. लहान ट्रॅक्टर आहे पण ह्याच्यामध्ये तुम्हाला दणकटपणा भरपूर दिलेला आहे आणि ऍडजस्टेबल तुम्ही दोन्ही साईडला तुम्ही पट्ट्या लोअर लिंकेज करू शकता. ट्रॅक्टरचे ट्रॉली ओढायचे हुक सुद्धा याचे अतिशय चांगल्या प्रकारे दिलेले आहे. टॉपलिंग वगैरे सगळे एकदम एकदम सुटसुटीत मटेरियल असं तुम्हाला वापरायला मिळत आहे. त्यासोबत ट्रॅक्टर सोबत तुम्हाला ट्रॉली टिपिंग पाईप सुद्धा आलेली आहे, जेणेकरून तुम्हाला कोणत्या प्रकारचे बाहेरून मागवून घ्यायची गरज नाहीये. आता ह्या ट्रॅक्टरच्या हायड्रोलिक बद्दल आपण अधिक माहिती घ्यायची झाली तर ह्या ट्रॅक्टरचं हायड्रोलिक नऊशे ऐंशी किलो लिफ्टिंग कॅपॅसिटी घेणारं हायड्रोलिक आहे. याचा फायदा तुम्हाला जड अवजारे उचलण्यासाठी किंवा पेरणी यंत्र, रोटावेटर अशा जे अशी जे अवजारं तुम्ही शेतामध्ये वापरत असता त्यावेळेस ट्रॅक्टरवरती अतिरिक्त भार होतो, त्यावेळेस तुम्हाला या जास्त हायड्रोलिक कॅपॅसिटीचा फायदा होत असतो मित्रांनो. आणि पूर्ण ट्रॅक्टरचं वजन बघायला गेलं तर नऊशे पंच्याहत्तर के जी आहे. त्यामुळे काय आहे की तुम्हाला कोणत्या प्रकारचे अतिरिक्त वजन लावायची गरज नाहीये ट्रॅक्टरला, कोणत्या प्रकारचा ट्रॅक्टर स्लिपेज मारत नाही. हा ट्रॅक्टरचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे.
अजून माहिती बघायला गेल्यानंतर या ट्रॅक्टरचा कम्फर्ट कम्फर्ट जर बघायला गेलं तर एकदम एकदम व्यवस्थित आहे. ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला पाहिजे असे ऍडजस्टमेंट करता येते. ह्या ट्रॅक्टरमध्ये सीट तुम्ही पाठीमागं तुमच्या आवश्यकतेप्रमाणे घेऊ शकता, सीट पुढे तुम्ही घेऊ शकता. असे अतिशय कम्फ ह्या ट्रॅक्टरमध्ये आरामदायक सुविधा तुम्हाला दिलेल्या आहेत. अजून ट्रॅक्टर बद्दल माहिती घ्यायला गेलं तर तुम्हाला ट्रॅक्टरचे जे शीट मेटल आहे, पूर्णपणे शीट मेटल म्हणजे तुम्हाला बघायला गेलं तर या ट्रॅक्टरचा जो बोनट आहे हा तीन विभागामध्ये बनलेला आहे आणि तो बोनट शीट मेटल मध्ये आहे. कोणत्याही प्रकारचं फायबर बोनट मध्ये यूज केलेलं नाही. हे शीट मेटल म्हणजे हा बोनट तुम्हाला एक, दोन आणि तीन प्रकारामध्ये तुम्हाला वापरायला म्हणजे अनुभवायला मिळतो. ह्याचा फायदा तुम्हाला काय होतो, जर तुमचे बोनट कालांतराने खराब झालं तर तुम्हाला सुट्टे भाग ह्याचे मिळतात, पूर्ण बोनट घ्यायचा गरज लागणार नाही, त्याच्यामुळे तुमचा खर्च वाचणार आहे. हा अतिशय महत्वाचा भाग आहे. अजून एक महत्वाची गोष्ट बघायला गेलं तर ट्रॅक्टरचं इंजिन एकोणतीस एच पी आहे खरं, पण ट्रॅक्टरला जे कुलिंग सिस्टीम आहे ते अतिशय महत्वाचा भाग आहे. कुलिंग सिस्टीम बघायला गेलं तर हा ट्रॅक्टरचा रेडिएटर इतर ट्रॅक्टरपेक्षा दोन वीस टक्क्याने मोठा आहे. त्याचा फायदा तुम्हाला काय होतो, ट्रॅक्टर ज्यावेळेस रानामध्ये शेतामध्ये काम करत असतो त्यावेळेस तुम्हाला कोणत्या प्रकारचं ज्यावेळेस गरम होण्याचे प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये हा ट्रॅक्टर तुमचा परफॉर्मन्स चांगला करणार आहे. अतिशय ब्रॉड पद्धतीचा हा तुमचा रेडिएटर आहे, त्यामुळे ट्रॅक्टर कोणत्याही प्रकारे तुमचा गरम होत नाही, जास्त उष्णता निर्माण करत नाही, म्हणून तुमचं काम चांगल्या पद्धतीने चालू राहतं. ट्रॅक्टरची बनावट बघितली तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे ट्रॅक्टरमध्ये कमकुवतपणा दिसणार नाहीये. अजून एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची की ज्यावेळेस ट्रॅक्टर तुम्ही रानामध्ये घेऊन चाललेला असता आणि तुम्ही ज्यावेळेस कल्टिवेटर किंवा पेरणी यंत्र किंवा रोटावेटर ट्रॅक्टरला जोडता आणि ट्रॅक्टर जोडल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस रनिंग ट्रॅक्टर करत असतो, परंतु काही काही कंडिशन अशा असते की ट्रॅक्टर चालू असताना अचानक कल्टिवेटर खाली येणं आणि टायरमध्ये घुसणे अशा सुद्धा तक्रार लोकांची येत असते. पण ह्याच्यामध्ये एक ट्रान्सपोर्ट लॉक म्हणून एक सिस्टीम आलेली आहे, जे तुम्ही क्लोज केल्यानंतर ना तुमचा अवजार कोणत्याही प्रकारे अचानक खाली येऊ शकत नाही, अशी हे प्रकारची सुविधा याच्यामध्ये दिलेली आहे. ज्यावेळेस तुम्ही ओपन करताल त्यावेळेस तुमचा हायड्रोलिक वर खाली होणार आहे. या ट्रॅक्टरमध्ये हायड्रोलिकसाठी डीसी, डीसी आणि पीसी असे दोन लिव्हर आहेत, जेणेकरून तुम्ही पीसी ने तुम्ही अवजार उचलायचा आणि अवजार सोडायचं काम करू शकता आणि डीसी मध्ये तुम्ही काय करू शकता, जेवढं तुम्हाला अवजार खोल लावायचंय तेवढ्या प्रकारे तुम्ही सेटिंग करू शकता. तर ही एकंदरीत ट्रॅक्टर बद्दलची माहिती आहे. पण अजून एक कंपनीने ट्रॅक्टरमध्ये अजून एक खासियत दिलेली आहे महत्वाचे म्हणजे स्मार्ट कनेक्ट बाय स्वराज. ह्याचा फायदा तुम्हाला काय आहे मित्रांनो, की ट्रॅक्टर तुमचा शेतामध्ये चाललेला आहे खरा, पण ट्रॅक्टर काय काम करतोय, ट्रॅक्टर चालू आहे की ड्रायव्हरने बंद केला आहे का ट्रॅक्टर कुठे गेला हे तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल तुमच्या मोबाईलवरती एका क्लिकवरती ट्रॅक्टर कुठे आहे, ट्रॅक्टर काय काम करतो आहे, ट्रॅक्टरमध्ये डिझेल किती आहे, ट्रॅक्टर गरम झाला आहे, थंड झाला आहे, हे सगळं तुम्हाला माहिती तुमच्या मोबाईलमध्ये मिळणार आहे. ह्या ट्रॅक्टरची रुंदी बघायला गेलं तर तुम्ही तीन फूट तीन फूट पाच इंच आणि तीन फूट आठ इंच अशा तीन प्रकारामध्ये तुम्ही ह्या ट्रॅक्टरची रुंदी करू शकता. म्हणजेच जर तीन फूट ट्रॅक्टर तुम्ही केला तर तुम्ही आंतरमशागतीसाठी करू हा ट्रॅक्टर ऊसाच्या शेतीमध्ये वापरू शकता. जसं की चाळणी बांधण्यासाठी आता रिव्हर्स फॉरवर्डचे रोटावेटर आले आहेत किंवा फोडणी वगैरे अशी सगळी कामे तुम्ही करू शकता तीन फूट ट्रॅक्टर करून ऊसासाठी. आणि तीन फूट आठ इंच किंवा तीन फूट पाच इंच हा ट्रॅक्टर तुम्ही द्राक्ष शेतीमध्ये, डाळिंब शेतीमध्ये, कोणत्याही फळबागामध्ये तुम्ही रुंदी वाढवून करू शकता. ऑइल क्लच आलेला आहे, म्हणजे हा ट्रॅक्टर तुम्हाला डबल आरपीएम मध्ये तसेच क्लच मध्ये येतोय. हा तुमचा जो आहे प्रे हा क्लच आहे तुमचा वेट ऑइल क्लच आहे. हा क्लच म्हणजे तुम्ही ज्यावेळेस रोटावेटर चालू किंवा औषध फवारणी चालू असते त्यावेळेस तुमची ज्यावेळेस स्प्रेइंग चालू असते, स्प्रेइंग ज्यावेळेस तुमचं तासामधून बाहेर निघाल्यानंतर न तुमचं स्प्रेइंग अतिरिक्त चालू राहतं, ते तुम्ही जर हा स्विच बंद केला तर तुमचे स्प्रेइंग वाचणार आहे. हे स्प्रे शू सुद्धा अतिशय महत्वाचं आहे. आणि बघायला गेलं जर तुम्ही पीटीओ बघचाल तर पाचशे चाळीस इकॉनॉमी आणि पाचशे चाळीस रेग्युलर असे दोन पीटीओ आरपीएम आहे त्याला. हा पीटीओ ह्या पीटीओचा तुम्हाला फायदा काय आहे की ज्यावेळेस तुम्ही रोटावेटर वगैरे मारताल त्यावेळेस तुम्हाला पाचशे चाळीस पीटीओ घ्यायचा आहे, किंवा हलकी कामं असतील जसे की जनरेटर, आर्मीचर म्हणा किंवा मळणी यंत्र तुम्ही पाचशे चाळीस इकॉनॉमी आरपीएम वरती वापरू शकता. याचा वापर तुम्ही टू व्हील ड्राईव्ह आणि फोर व्हील ड्राईव्ह अशा प्रकारे करू शकता. जर तुम्हाला टू व्हील ड्राईव्ह करायचा असेल म्हणजे जर तुम्ही आता शेतामध्ये काम करणार नसाल, रस्त्याने तुम्ही ट्रॅव्हलिंग करणार असाल, रस्त्याने तुम्ही गती पकडणार असाल, तुम्हाला फोर व्हीलची गरज नाही. त्यासाठी तुम्हाला इथं लिव्हर आहे, हा लिव्हर तुम्ही पुढे वाढल्यानंतर तुमचा ट्रॅक्टर टू व्हील मध्ये चालणार आहे. जर तुम्ही शेतामध्ये कुठलं काम करणार असाल तर तुम्ही फोर व्हील ऍक्टिव्ह करू शकता, म्हणजे हा ट्रॅक्टर तुमचा फोर व्हील ड्राईव्ह ऍप्लिक म्हणजे फोर व्हील ड्राईव्ह हो करून चालणार, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर चालवत असताना कोणत्या प्रकारची अडचण येणार नाहीये. तसेच या ट्रॅक्टरला पार्किंग ब्रेक सुद्धा आहे. हा पार्किंग ब्रेक तुम्ही ब्रेक दाबून हा वरती घेतल्यानंतर ट्रॅक्टर हँडब्रेक लॉक होणार आहे. हा सुद्धा तुम्हाला एक बेनिफिट चांगला आहे. ट्रॅक्टरला अजून मोबाईल चार्जर सुविधा सुद्धा आहे. अशा प्रकारची सुविधा असल्यामुळे तुम्हाला जरी का लाईट गेली काय झालं तर तुम्ही मोबाईल ट्रॅक्टरवरती चार्जिंग करू शकता. इतर काय असेल ते ॲडव्हान्स सगळ्या टेक्नॉलॉजी आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ट्रॅक्टरला कोणत्याही प्रकारची विनाकारण जे गरज नसताना काही फीचर्स आहेत ते नाही आहेत. जे हा ट्रॅक्टर एकदम साधा सरळ आहे, अगदी शेतामध्ये साध्या शेतकऱ्याला जमल असा आहे. कुठं जरी ट्रॅक्टरची कालांतराने बॅटरी डिस्चार्ज झाली किंवा डिझेल संपलं तर कोणत्याही प्रकारचे ट्रॅक्टरमध्ये अशी तक्रार होणार नाही की जेणेकरून ट्रॅक्टर चालूच होणार नाही. हा ट्रॅक्टर तुम्ही त्या डिझेल संपल्यानंतर न डिझेल टाकले तर कोणत्याही प्रकारचा एअर पकडत नाही, किंवा बॅटरी डाऊन झाल्यानंतर तुम्ही वडून जरी ट्रॅक्टर चालू केला तर हा ट्रॅक्टर वडून चालू होऊ शकतो. म्हणजे कोणत्या प्रकारचे तुम्हाला वेगळ्या अशा कोणत्याही तक्रारीला सामोरे जायची गरज नाही. एकमेव सुविधा तुम्हाला स्वराज टारगेटमध्ये येणार आहे. तर तुमच्या फायद्याचा ट्रॅक्टर आहे, तुम्ही निश्चित एकदा शोरूमला भेट द्या. ट्रॅक्टरबद्दल अजून माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. ट्रॅक्टरचे लाईव्ह डेमो सुद्धा तुम्हाला शेतामध्ये मिळतील घर बसल्या. माहितीसाठी तुम्हाला संपर्क करायचा असल्यास किरण मोटर्स बारामती, Swaraj tractors, cinema road बँकेसमोरच्या शोरूमला येऊन तुम्हाला भेट द्यावं लागेल. आणि मोबाईल नंबर आहे शहाण्णव झिरो चार एकसष्ट तेवीस बावीस. धन्यवाद.